नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या आपल्या मी kokani darshan या यूट्यूब चॅनलवरती, तसेच या आपल्या Konkan नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता मी जाकादेवीमध्ये चाललो आहे, कारण का त्या काकी आहेत तिकडचे, त्यांचं काम आहे थोडं चिकन वगैरे घेऊन यायचं, त्यानिमित्तानं मी जाकादेवीमध्ये चाललो आहे. आणि आपल्याकडे आज आपली दुर्वा आणि इशू छोट्या ज्या आहेत, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये ज्या दिसत असतील, आम्ही जे कॉमेडी व्हिडिओ करतो त्यामध्ये ज्या छोट्या दोघीजण असतात, म्हणजे ज्या दुर्वा आणि ईश्वरी, त्यासुद्धा आज मुंबईतून येणार आहेत. तर त्यासुद्धा आजपासून तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील. त्यांची परीक्षा वगैरे झाली, त्या गावाला येत आहेत आता. आणि मी जरा चाललो आहे जाकादेवीमध्ये. तर आजचा ब्लॉग संपूर्ण बघा, खूप मजा मस्ती धमाल येणार आहे. चला तर मग जाऊया. तर आता बस आलेली आहे आणि आम्ही जाणार आहोत बसने आता जाकादेवीमध्ये. Konkan ची लालपरी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मी आता उतरलोय जाकादेवीमध्ये. दुर्वानी इशू आले, सावकाश सावकाश. गावाला कोणी यायला सांगितलं तुम्हाला?
कोणी नाही, मला सोनं
दोघी पण आलेत गावाला इकडे, आणि आई सुद्धा मामाकडून आज आले घरी. कुठे आले?
गावात.
कोणाच्या गावाला? पण माझ्या गावाला कशाला?
तुझ्या
हम्म
असं.
तुझं नाव काय?
ईश्वरी
ईशू, पूर्ण सांगायचं, पूर्ण.
ईश्वरी योगेश खापरे,
हम्म आणि इकडे आहे, हे तुझं नाव काय?
दुर्वा महेश खापरे, दुर्वा महेश खापरे.
काय? हा, गावाला कशाला आलात मग तुम्ही?
ए बांगू, आमचं हे गाव आहे.
हम्म कोण आहे लहान?
आमच्या मम्मी सांगितलं नाही, हे आमचं Konkan आहे,
हे Konkan आमचं आहे, आमचं Konkan आहे,
हे आमचं Konkan आहे, आमचं Konkan आहे.
आमचं Konkan आहे, आमचं Konkan आहे.
आता तुम्ही आमची कारली खायची नाही.
काय?
तू कधी तुम्ही तुम्ही व्हिडिओ केली ना एक कारली, जर तुम्ही आलात तर कारली चोरली तर आणि तुम्ही आणि मी काकडी काकडी मला वाटलं कारली.
कुठली कारली नाही, काकडी.
बगला आला बगला. चालायची ताकद नाही आहे. हा, चालायची ताकद नाही आहे. अरे माझ्या पाखरू आला काय रे? कोणाचा पाखरू रे हा? कोणाचा रे? कोणाचा रे पाखरांनी?
मला बुट काढून दे.
कर कर कर.
पप्पा सायकल काढा.
सायकल आल्या आल्या सायकल आधीच जा, दुसरा पण काढे. ध्रुवाताई आले आमच्याकडे, आले आले आंघोळ करून लगेच चहा प्यायला. कसं वाटतंय आमच्या कोकणात येऊन?
मस्त.
हा, काय आवडलं तुला इकडे येऊन?
आंबे.
आंबे आंबे आम्हालाच नाहीत खायला, तुला कुठले द्यायचे?
वरण.
हा फणस मुंबईला नाही भेटत फणस. अरे वा,
बापरे, चहाच्या अगोदर
आल्या आल्या गऱ्याची भाजी, गऱ्याची भाजी आल्या आल्या.
मी आता जेवत आहे. माय माय.
कसं कसं बोल बोल, मी कसं बोलतो सांग, मी कसं बोलतो
मी आहे कोकण दर्शन यूट्यूब चॅनलवरती घडवला तुम्हाला कोकण दर्शन.
अजून?
नाही, अजून नाही.
हां स्टार्ट बोल. अजून काय बोलतो मी?
हो.
खा दे खा मग बोल. मी बा आली परत. पुढचं बोल, पुढचं नंतर कसं बोलतो मी?
काय तर व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये दर्शन कोकणी म्हणून लिहा.
हां,
हा,
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि
तुम
परत बोलते, परत बोल,
मला नाही समजत.
लाईक करा आणि
कमेंटमध्ये सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब म्हण, सरप्राईज. हां
लाईक करा आणि कमेंटमध्ये kokani darshan लिहा.
हां लिहा असं. तर मित्रांनो आता आलेत मुंबईतून बाहेर खेळतायत मुंबईकर सगळे, छोटी छोटी चिल्लर पार्टी. हे या इकडे, इकडे या सगळ्यांनी, इकडे या. मुंबईकर कोण कोण मुंबईकर हात वर करा. हा आता खाली करा. कसं वाटतंय तुमचं आता पेपर संपलेत, सुट्टी पडली तुम्हाला, कसं वाटतंय गावाला येऊन?
मस्त मजा वाटते, मजा
मजा वाटते.
आणि मुं मुंबईला
वाटते,
मजा नाही.
मजा नाही येत.
का?
मुंबईला काय नुसतं खाली जायचं तर काय स्कूलला बारा ते सात तर काय खेळायला पण नाही भेटत.
आणि इकडे
नुसते अभ्यास म्हणजे नुसतं मुंबईला अभ्यास मिळतो.
इथं खेळायला भेटत तर.
हा, अभ्यास करायला मिळतो आणि इकडे तुला अभ्यास नाही, बरोबर आहे. हा
मम्मीने बुकच नाही दिला.
हा. तर मुंबईकर आलेत, पाहू शकता आपले मुंबईतून, आणि आता फुल धमाल असणार आहे इकडे. गावाला आलेत सगळे, मजा मस्ती. तर कधी जाणार कधी मुंबईला परत?
ही बघ जून जून.
जून.
आ बापरे, म्हणजे दोन महिने अजून इकडेच आहे ना?
हम्म. हा.
मजा आहे रे तुमची.
तुमची काय मज्जा बिज्जा नाही, तुम्हाला फक्त कॉलेजलाच जायचंय.
मुंबईला अशी मांजर हम्म मग तिला घेऊन जाणार आहे काय?
नाही का पण हाय चावते मांजरी
हा, कोण चावते? कुठली?
अमरकडी
हॅलो.
कोणती मांजर चावते?
ह्यांची
मुंबईची येतच नाही माझ्याकडे.
महिला घेऊन जा.
ही येते तुझ्याकडे.
चला ए चला बुचक्यात भरूया ह्या मांजरीला.
जा भर.
चल इथे येला घर. ए नको नको
का नको? नको का? बघ कशी बसले शांत
जास्त तिला हात नको लावू, परेशान होणार.
फोटो काढ ना तिचं.
शांत बसले बघ कशी. तुम्ही असे शांत बसता काय? हा, आम्ही कशी शिकवले मांजर बघ.
बाबू बाबू वरतून जा, बाबू वरतून जा.
मच्छी फ्राय खाणार काय? फ्री मध्ये मच्छी फ्राय खायला येते तर काय?
तिची दादा याला तीन बाल झाले होते ना, मग कुठं
हा, काय म्हणते?
तीन बाल झाले होते ना हिला
तीन बाळ झाले ते नेले बोक्याने, बोक्याने नेले.
का?
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया, कारण का तर मी आता क्लासरूमवरती चाललो आहे जाकादेवीमध्ये. त्या ठिकाणी आमची प्रॅक्टिस वगैरे आहे. तर रात्री यायला आता नऊ दहा वाजतील रात्री यायला. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग ह्याच्यावरतीच होता की कारण का तर सगळ्यांना आता सुट्टी पडली आणि त्यानिमित्ताने सगळी मुंबईची लहान मुलं वगैरे गावी येत आहेत, मुंबईकर आपले गावी येत आहेत छोटे मोठे, तर यासाठीच होता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी kokani darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.